नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण मस्त अशी बटाट्याची रस्सा भाजी बनवणार आहोत. एकदम वेगळ्या पद्धतीने मैत्रिणी, नक्की करून बघा. आपण नेहमीच म्हणजे वेगळ्या पद्धतीने बनवतो. भरपूर अशा वेगवेगळ्या पद्धती आहेत, तर नक्की हे पद्धतीने करून बघा, सगळ्यांना आवडेल. तर चला आपण रेसिपीला मैत्रिणींनो सुरुवात करूया. इथे पॅन ठेवून घेतलेला आहे मी, तेल टाकलेलं आहे, त्यानंतर थोडंसं जिरं टाकलेलं आहे, तेजपत्ता टाकलेला आहे, चक्रीफूल टाकलेले आहे, दालचिनी मी टाकून घेतलेली आहे. तेलामध्ये खडे मसाले जिरे परतून घ्यायचे आहे. त्यानंतर इथे मी 2 कांदे घेतलेले आहेत. कांदे मी मिक्सरला जरासा जाडसर फिरून घेतलेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही भाजी करून बघा बटाट्याची रस्सावाली, एवढी अप्रतिम लागते आणि खूप छान लागते. बिलकुल काही चिरायची वगैरे म्हणजे चिरत बसायची काही गरज नाही. आपल्याला सकाळी टिफिनसाठी बनवायची असेल तर खूप छान छान असा ऑप्शन आहे. ही भाजी तुम्ही चपातीसोबत, पुरीसोबत, भाकरीसोबत, अगदी भातासोबतही खाऊ शकता. एवढी वेगळ्या पद्धतीची रेसिपी आहे, तर नक्की तुम्ही ट्राय करून बघा. कांदा आपला परतून झालेला आहे, मीठ टाकून घेतलेलं आहे मी. आता इथे टोमॅटो प्युरी टाकलेली आहे मी. टोमॅटो प्युरीमध्येच मी अद्रक लसूण पण त्याच्यामध्येच वाटून घेतलेलं आहे. टोमॅटोमध्येच आपल्याला मस्त अशी बारीक पेस्ट करायची आहे. आपण ह्या पद्धतीने बनवतो ना तर एकदम वेगळी टेस्ट लागते. तर आपल्याला कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण, खडे मसाले मस्त असे तेलामध्ये परतून घ्यायचे आहे. तेल सुटेपर्यंत परतवायचे, कारण आपण हे सगळं कच्चं टाकलेलं आहे. ते व्यवस्थित असं तेलामध्ये त्याचा पूर्ण कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचे आहे. इथे मी हळद, थोडंसं लाल तिखट घेतलेलं आहे, काश्मीरी कलरसाठी घेतलेलं आहे फक्त, आणि हळद, तर आपण धनाजिरा पावडर टाकलेली आहे. आता व्यवस्थित असं परत एकदा मसाले टाकल्यानंतर परत मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा कलर केवढा आलेला आहे आपला, मस्त असा कलर आलेला आहे. आता इथे मी 1.5 चमचा जे आमचं घरगुती कांदा खोबऱ्याचा मसाला आहे तो टाकून घेतलेला आहे, कारण काश्मीरी लाल मिरची पावडर टाकली ती फक्त कलरसाठी, तिखट नाही लागत त्याने. तिथे मसाला टाकल्यानंतर मी परतून घेतलेला आहे. तर बघा कलर मस्त आलेला, आपले सगळे मसाले तेलामध्ये व्यवस्थित असे परतून झालेले आहेत. त्यानंतर आपल्याला मस्त असा ताजा ताजा कढीपत्ता टाकायचा आहे. इथे मी बटाटे टाकून घेतले आहेत. बटाटे मी याला कुकरला लावून घेतलेले आहेत. कुकरला लावून 3 ते 4 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत, शिजून घेतलेले आहेत मी बटाटे. आपल्याला बटाट्यांची साल काढून अशा फोडी करायच्या आहेत बघा. तर आता त्या फोडी टाकल्यानंतर मसाल्यामध्ये व्यवस्थित अशा मिक्स करायच्या आहेत.
त्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे. बघा तुम्हाला किती घट्ट पाहिजे, पातळ पाहिजे किंवा एकदम ही भाजी तुम्ही सुकी बनवू शकता. खूप छान लागते मैत्रिणी. याच्यात तुम्ही पाहिजे हवा तर दह्याचा पण याच्यामध्ये वापर करू शकता किंवा चिंच टाकू शकता. एवढी अप्रतिम लागते ही भाजी, तर नक्की तुम्ही एकदा तरी ट्राय करा. माझी बटाट्याची रस्सा भाजी तुम्हाला कशी वाटली मैत्रिणी, नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट्स पण करा की माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली. खूप छान लागते मैत्रिणींनो. आता 1 ते 2 मिनटासाठी आपण सगळं व्यवस्थित तेलामध्ये परतून घेतलेलं आहे. बटाटे पण आपण शिजून घेतलेले आहेत. 1 ते 2 मिनटासाठीच आपल्याला कमी गॅसवर मस्त असं शिजून द्यायचं आहे आणि वेगळा मसाला टाकायची काहीच गरज नाही. नंतर एकदम घट्ट असं होतं. तर बघा कलर पण केवढा मस्त आलेला आहे आणि आपली मस्त अशी बटाट्याची रस्सा भाजी तयार आहे. त्यानंतर आपल्याला वरून कोथिंबीर टाकायची, मस्त अशी गावठी कोथिंबीर हिरवीगार मस्त बारीक चिरून घ्यायची आणि टाकायची. बघा तुम्ही एकदा करून, तर तुम्ही नक्कीच दुसऱ्या पद्धतीने बटाटा भाजी बिलकुलही बनवणार नाही. अगदी आपण सणावाराला बनवायचे बटाट्याची चटणी बनवतो किंवा भाजी बोलतात कुठे, तर ती पण आपण अशा पद्धतीने बनवली ना तर आपण ही पुरीसोबत खूप छान लागते मैत्रिणींनो. तर बघा इथे मस्त अशी बटाट्याची रस्सा भाजी आपली तयार आहे. तुम्ही माझे व्हिडिओ कोणत्या शहरातून गावातून बघतात नक्कीच कॉमेंट करा. व्हिडिओ कसा वाटला लाईक शेअर सबस्क्राईब. बाय.